राम राम मंडळी. मामा आज बिघडला अजिबात नाही. म्हणलं एक मोकार व्हिडिओ काढावा एक 5 मिनिटाचा. काय होतं, रोज तीस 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 काम म्हणलं ना, रानातलं आपलं स्टोरी सांगायचं, माणूस जीव जरा कदासून जातो. मग म्हणलं आता लोक गोव्याला जात्यात, कचून दारू पित्यात, कुठं काय करत्यात, लागलपडी करत्यात, पण आपण असं काहीतरी करावं की बाबा लोकांनी आपलं थोडं अनुकरण केलं पाहिजे असं मला वाटतं. मग आता हे तुम्हाला दिसा का सूर्यबिर्य किती माग व्यवस्थित मावळतोय आता, आणि एकदम छान समुद्रकिनारा आहे हा. आणि डेस्टिनेशन एकच नंबर. हा, आपला महाराष्ट्रसुद्धा, महाराजांचा महाराष्ट्र कुठं कमी नाही. तुम्हाला लांब तिकडं बघा, तिथं मंदिर दिसत असेल एक, उत्तर काशी ज्याला म्हणलं जातं ते महादेवाचं मंदिर आहे तिथं. आणि हरिहरेश्वर असं त्याचं नाव आहे. हरिहरेश्वरच्या समुद्रकिनाऱ्यावर मी आलेलो आहे आता. कुठून? डायरेक्ट शिरूरवरून. हा, मोटरसायकल आलेली. मोटरसायकल बघितली का आपली? बघा इथं गाडी उभी आहे. बाचकी बोचकी सगळी ल्यापाटी पाटी कार्यक्रम ओके. मराठी माणूस खतरनाक माणूस. हा, आता इकडं आलोय आणि समुद्रकिनारी हो इतकं बेस्ट वातावरण आहे सगळं, नादखुळा एकदम. हा, काय होतं, पहिलं आपलं बालपण म्हणा किंवा चालता चालता काढू आपण, बालपण म्हणा किंवा काही अशा घटना घडून गेल्या प्रत्येकाच्या आयुष्यात की त्या आठवल्या तरी लय दुःख होतं. मग आपल्या घरातली काही माणसं गेलेली विषय असेल, मग जेवढं माणसाचं दुःख आहे ना, माणसाने तुम्हाला सांगतो आपला मेंदू, आता आपण कापड आपलं शर्ट मळला बुवा, काय करतो आपण, कसा कसा धुणार, त्याला गरम पाण्यात घालणार, पावडर टाकणार, ती धुवून काढतो, स्वच्छ करतो. तसं मन आणि मेंदूसुद्धा स्वच्छ करायची गरज आहे. आणि ती कशी होती, फ्रेश होतो माणूस. इकडं आलं ना समुद्रकिनारी, जिथं आवडून तिथं जायचं. एकदा आपल्या कुडीतला जीव निघून गेला ना परत काय नाही. आणि कुठल्याही पांडुरंगाच्या ठिकाणी गेलं तर त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. हा, बाकी काही विषय नाही. आणि चांगलं केलं ना चांगलं होतच राहणार आहे. म्हणजे तुम्हाला आपलं डेस्टिनेशन नवीन वर्षाचं आवडलं का? मग हरिहरेश्वर. आता उद्या सकाळ काय करणार, श्रीवर्धन तिथं जाणार. श्रीवर्धनवरून आपल्या महाराजांचा रायगड पाहायचा, रोडवरच आहे. महाडचा गणपती अष्टविनायकाला जवळच आहे तिथं. हे सगळं तिकडं नको जायला, तिकडं फॉरेनर आहेत, तुम्ही परत मला लय शिव्या घालता. इकडं बघू आपण आता जरा. हा, ही इकडून लय भारी दिसतं बरं काही हे ना. हो, इकडे एक नंबर दिसते. आणि आपलं गणपती बाप्पा होईन, रायगड बी होईन, निघायचं आपलं वज वज. नाही तर मग एखाद्या उद्या दिवस थांबायला बसलोय कुठं, श्रीवर्धनला, आणि मग परवा दिवशी आपलं जायचं, असा हिशोब हाय डोक्यात. हा, एक नंबर डेस्टिनेशन आहे. फक्त ते अनुभव घ्यायला तुम्ही माझ्याबरोबर नाहीत की दुःख सदैव राहील, त्याच काळजी करू नका तुम्ही. पण माझं असं मत आहे की काही आपलं दुःख, चिंता, प्रपंच, कर्ज सगळंही एक टाईम एक वेळ अशी होती की दोन वेळचं जेवायला नव्हतं मला अक्षरशः. त्यावेळेस मला हे समुद्रकिनारा हे त्याचं व्हिडिओ शूटिंग लय बघायचो मी. ह्याच्यावर मला लय आवडतो समुद्रकिनारा, सगळ्यात जास्त आवडती वस्तू म्हणलं की समुद्रकिनारा. हवा लाटा बिटा जोरात एकदम. ते अजून हॉटेल बुक केलेलं नाही, नाही तर आम्ही इथं बुचकाळून तिथं धुवायला गेलो असतो कंप्लीट, असा विषय. ती तुम्हाला कसं काय वाटलं म्हणले मोकार व्हिडिओ आपला तुम्हाला काढावाच आणि टाकावाच म्हणून मी काढतोय. आणि हरिहरेश्वराचं मंदिर आहे ना आपलं महादेवाचं, बघा इथं पुढे आहे, तर सकाळ दर्शन घेणार आंघोळ बिंघोळ करून दाबात एकदम असंही. आणि टोपी जर बारीक झाली काही नाही तर मग आता कसं काय वाटलं तुम्हाला समुद्र किनारा, सूर्यास्त एक नंबर आहे ना? चालतंय चालतंय, ठेवू का आता?